Wadyache Rahasya. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. अहो अहो उठा, अहो उठा, ते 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 बघा तिथे, अहो. अनुराधाबाई पेंडसे पुन्हा एकदा घाबरून उठल्या होत्या आणि त्यांच्या नवऱ्याला म्हणजे विनायक पेंडशांना उठवत होत्या. अरे कोण आहे तिकडे? जा जा बरं माझ्या घरातून जा. आई ग. अनुराधाबाई खूप घाबरल्या होत्या. अहो उठा ना, जरा बघा तरी हो, कोण घुसलंय आपल्या घरात. विनायक पेंडशांना वयोमानामुळे नीटसं ऐकायला येत नव्हतं, त्यामुळे सुरुवातीला त्यांना कळलंच नाही. जेव्हा अनुराधाबाईंनी जोरजोरात हलवून त्यांना उठवलं तेव्हा ते कसेबसे उठले. रात्रीचा 1 वाजला होता. हल्ली हे जवळजवळ रोजचंच झालं होतं. अनुराधाबाई थरथर कापत घाबरून उठायच्या आणि विनायकरावांना असं उठवायच्या. अगं कुठे कोण आहे? काहीतरी भास होत असतात तुला. विनायकराव इकडे तिकडे नजर फिरवून अनुराधाबाईंवर खेकसलेच. अहो नाही हो, असं काय करताय? अनुराधाबाई पुढे काही बोलणार इतक्यात विनायकरावांनी अनुराधाबाईंचे खांदे धरून त्यांना गदागदा हलवलं. जागी हो, नीट बघ जरा डोळे उघडून, दिसतंय का तुला कोणी? हा, कटकट चाललेली असते नुसती, झोपेचं खोबरं करून टाकायचं माझ्या. हजार वेळा सांगितलं एकदा झोप मोडली की परत लागत नाही म्हणून, पण तरी हा मूर्खपणा चालूच. चल झोप आता मुकाट्याने, असं ओरडून विनायकराव अनुराधाबाईंकडे पाठ करून आडवे झाले. अहो नाही हो, मूर्खपणा नाही, अहो खरंच मग. त्या तटकन थांबल्या, कारण आता त्यांना समोर काहीही दिसत नव्हतं आणि काही ऐकायलाही येत नव्हतं. आपल्याला खरंच वेड लागलं नाहीये ना? हे असलं काहीतरी विचित्र आपल्या बाबतीत का घडतंय? हे असे प्रश्न पडलेल्या बावरलेल्या अनुराधाबाई तोंडात पदराचा बोळा कोंबून अस्फुट हुंदके देत राहिल्या. हे बघ, आलं मावशीचं घर. रेणुका खूप आनंदात होती. कधी नव्हे ते तिचा अभि, इन्स्पेक्टर अभिमन्यू प्रधान तिच्या वाट्याला आला होता. अभिमन्यूनी चक्क रजा टाकली होती आणि
Sample complete. Ready to continue?